नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत र ची रूपे, म्हणजेच र हे अक्षर जोडून येणारे शब्द कसे वाचायचे आणि कसे लिहायचे ते आपण आज या व्हिडिओमधून पाहूया. पहा, पहिला आहे र हा जोडला जातो अक्षरामागे थोड्याशा आडव्या रेषेने. त्याचे शब्द आपण पाहूया. ताऱ्यांना, कुऱ्हाड, कैऱ्या या शब्दांमध्ये र एका आडव्या रेषेने जोडलेला आहे. आणखी काही शब्द वाचूया. पोऱ्या, वऱ्हाड, कैऱ्या, पुऱ्या, झिपऱ्या, खऱ्या असे अजून खूप सगळे शब्द आपण शोधू शकतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे अक्षराच्या पोटात तिरप्या रेषेने र जोडला जातो, जसे की ग्रह, प्रत, ग्राम, प्रेम, क्रम, द्राक्ष, प्रसाद, इंद्र, ग्रंथ या शब्दांमध्ये र त्या अक्षराच्या पोटात तिरप्या रेषेने जोडलेला आहे. त्यानंतरचा प्रकार आहे अक्षराच्या वर, म्हणजेच त्याला आपण रफाराचा र सुद्धा म्हणतो. शब्द पहा, मार्ग, कार्य, गर्व, मर्द, सूर्य, हर्ष, आर्य, शौर्य, पूर्व, शर्थ अशा प्रकारे या शब्दांमध्ये त्या अक्षराच्या डोक्यावर रफार देऊन र जोडलेला आहे, त्याचे आपण वाचन केले. त्यानंतरचा प्रकार आहे अक्षराच्या पायाशी उकारासारखी खूण देऊन, म्हणजे जसं आपण उकार काढतो तसाच, पण अर्धा गोल अशी खूण म्हणजे तो र असतो. शब्द पहा, अमृत, कृपा, गृह, मृग, कृष्ण, आकृती, वृंदावन, पृथ्वी, मृदुला, हृदय. आणि पाचवा प्रकार आहे अक्षराखाली दोन तिरप्या रेषा अशी खूण देऊन. त्याचे शब्द पहा म्हणजे लक्षात येईल. Truck, trip, trailer, tracer, dress, Maharashtra, drum, drill असे खूप सगळे शब्द आपण शोधू शकतो.
दिलेल्या शब्दांचा तुम्ही लेखनाचा सुद्धा सराव करायचा आहे. धन्यवाद.